काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढनिश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, जडवादापासून आणखीन एक गोष्ट मी शिकलो ती म्हणजे मानवी देहाचे महत्त्व होय. सांख्यशास्त्रात काय किंवा वेदांतात काय वैराग्याला विशेष स्थान दिलेले दिसले. तसे पाहिले तर एक पूर्वमीमांसा सोडून बाकी सर्व भारतीय विचारधारांमध्ये, पुष्कळ संतांच्या ग्रंथामध्ये आणि ख्रिश्चन धर्मग्रंथातसुद्धा वैराग्याच्या नावाखाली संन्याशी जीवनपद्धतीची अमर्याद स्तुती आढळते. त्याबरोबरच मानवी देहाची व देहसुखाची मनस्वी निंदा केलेली दिसते. जीवनातील कोणत्याही क्षेत्रात प्रगती पदरात पाडण्यास किमान वैराग्याची आवश्यकता असते हे मला एकदम मान्य होते. पण वैराग्याचे महत्त्व समजूनदेखील देहाची निंदा काही केल्या माझ्या मनाला पटेना. मनुष्याचा देह म्हणजेच पिंड विश्वाची म्हणजे ब्रह्मांडाची अतिसंक्षिप्त आवृत्ती आहे असे संन्यासी तत्त्वचिंतकच सांगतात. हे जर खरे तर मानवी देह इतका निंद्य असेल कसा? असे प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभे राहिले. सांख्यशास्त्र सांगते की पुरुष आणि प्रकृती मिळून विश्वाचा कारभार चालवतात. पुरुष म्हणजे आत्मा व प्रकृती म्हणजे जडद्रव्य. प्रकृती वाचून पुरुषाला गत्यंतरच नाही अशी निदान सध्याची तरी त्याची अवस्था आहे. प्रकृतीचा आधार धरूनच मुळी पुरुष जगात वावरतो हे जर खरे तर प्रकृतीचे अधिष्ठान असणारे मानवी शरीर निंद्य कसे ठरेल? उलट आपले शरीर हे आत्मज्ञानाचे फार मोठे साधन आहे ही गोष्ट संतदेखील मानतात. आत्मज्ञान सिद्ध करण्याला व ते ज्ञान जगाला सांगायला अखेर देहच उपयोगी पडतो. श्री शंकराचार्यांनी जगाला मिथ्या असे म्हटले व देहाला मांसमय, अशुची अशी नावे ठेवली तरी त्याच जगात ते जन्मले, स्वतःचे जीवन जगले आणि स्वतःच्या मांसमय देहात राहणाऱ्या ज्ञानाने व वाणीने इतर अनेक विचारधारांना त्यांनी निस्तेज करून टाकले.
त्याच्यातून मी असा अर्थ काढला की आत्मज्ञानासाठी देह वापरला तर तो निंद्य नव्हे, पण आत्म्याला विसरून केवळ देहसुखासाठी तो वापरला तर मात्र निंद्य होय. परंतु एवढ्याने मूळ प्रश्नाचा निकाल लागेना. वैराग्याच्या खोट्या कल्पना उराशी बाळगून आपल्या समाजातील काही लोक खूप उपासतापास करतात, लग्न करून ब्रह्मचर्य पाळण्याचा अट्टहास धरतात, पाच बाजूला आग पेटवून मध्ये बसतात, कडक थंडीत उघडेबोडके फिरतात, कच्चे धान्य व सडकी फळे मुद्दाम खातात, गटाराचे पाणी पितात, दिवसभर खिळ्यांवर निजतात, जटा, दाढी, नखे वाढवतात व रोग झाला तरी औषधपाणी न करता तसेच राहतात. स्वतःच्या शरीरात आणि आजूबाजूच्या निसर्गात काहीतरी अगदी त्याज्य आहे अशी त्यांची दृढ भावना असते. आत्मज्ञानासाठी या गोष्टी करण्याची मुळीच जरूर नाही हे मी मनाशी ठरवून टाकले. सामान्य मनुष्य आपला देह केवळ हलक्या भोगांसाठी वापरतो म्हणून थोर सत्पुरुष देहाची व इंद्रियभोगांची निंदा करतात. अर्थात देहाने भोगायची जी सुखे आत्मज्ञानाच्या आड येत नाहीत ती प्रमाणशीर भोगण्यात मुळीच दोष नाही, पाप तर नाहीच नाही, अशी माझी खात्री झाली. उदाहरणार्थ मनसोक्त पोहणे, पर्वतावर चढणे, प्रसन्न निसर्गाच्या संगतीत रमणे, पायी प्रवास करणे, आवडीच्या विषयांवर संभाषण करणे, निर्मळ मनाने हास्यविनोद थट्टामस्करी करणे, तळ्यात किंवा समुद्रात जलविहार करणे, उत्तम नाटक पाहणे, अभिजात मधुर संगीत ऐकणे, सुंदर फुलांचा वास घेणे, चांगली सर्कस पाहणे, सुंदर चित्रपट पाहणे, मित्रमंडळीत बसून प्रसंगी खूप खाणे, जंगली जनावरे जंगलात जवळून पाहणे, उत्तम वाङ्मयाचा आस्वाद घेणे, लहान मुलात सामील होऊन त्यांचे खेळ खेळणे, प्रेमळ नवरा बायकोचा रुसवा फुगवा व भांडण अनुभवणे, प्रवास करून निरनिराळे प्रदेश पाहणे, या व अशा सुखांचा रसिकतेने पण बेताने आस्वाद घेण्यात काहीदेखील गैर नाही याबद्दल मला शंका उरली नाही. किंबहुना एक पाऊल पुढे जाऊन मी तर असे म्हणतो की ज्याला जीवनाचा खरा अर्थ समजून घ्यायचा असेल त्याने कधीतरी फार आजारी पडावे, शिवीगाळीने भरलेले भांडण करावे, एखाद्या मारामारीत मार खावा, प्रिय माणसाचा वियोग सोसावा, गर्दीत घुसून हिसकाहिसकी अनुभवावी, पैशाचे नुकसान सोसावे, खात्रीच्या माणसाकडून फसावे, नातेवाईकांनी केलेली निंदा सोसावी, एखादी परीक्षा नापास व्हावी, लोकांनी केलेल्या अपमानाला तोंड द्यावे, आपल्या कार्यात फजिती सोसावी आणि प्रवासात हाल गैरसोयी अनुभवाव्यात. जीवनामध्ये या गोष्टींना देखील स्थान आहे आणि मोठ्या रसिकतेने व खेळकर वृत्तीने त्या अनुभवण्यात एक और सुख असते असा माझा अनुभव आहे.
मानवी जीवन खरोखरच बहुरंगी आहे. त्यातील नाना तऱ्हेच्या अनुभवांचा रंग आपल्या मनावर चढण्यास देहाच्या द्वारा घेतलेले जगाचे अनुभव फार उपयोगी पडतात. म्हणून सर्व प्रकारच्या अनुभवांना प्रसन्न मनाने तोंड देणे हे देखील साधकाचे एक मोठे कर्तृत्वच आहे असे मी मानतो. असो. साधकहो, ज्ञान असणे केव्हाही उत्तमच. ज्ञान नसले तर अज्ञान पुरवले, पण विपरीत नसावे, कारण ते भयंकर नुकसान करते. मग खरे ज्ञान कोणते? हा नवीनच प्रश्न परमपूज्य बाबांच्या समोर उभा राहिला. तर ज्ञानाचे खरे स्वरूप कोणते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.